तर हे बघा आपण काय केलेलं आहे, आपल्या फार्मवरती जुगाड पद्धतीनं आपण खुडूक कोंबड्या बसवत आहे. खुडूक कोंबडी म्हणजे आपण पिल्ली काढण्यासाठी ती कोंबडी खुडूक बसते आणि आपण त्याच्याखाली अंडे ठेवतो. तर हे आपण बघणार आहे आज आपण कसे खुडूक कोंबडी बसवतोय. आपल्या फार्मवरती आपण incubator पण आहे आणि आपण कोंबडीखाली अंडे ठेवून पण आपण पिल्ले काढतोय. तर आपण हे आता बघा एक छोटासा टेज बनवलेला आहे, त्याच्यावरती हे एक पाटी घेतलेली आहे आणि पोतं घेतलेलं आहे, छोटंसं कट करून घेतलेलं आहे, त्याच्यावरती तूस टाकलेली आहे थोडी आणि याच्यावरती आपण अंडे ठेवून आता कोंबडी ठेवणार आहे. तर आपण जे अंडे घालण्यासाठी बाहेर जुगाड बनवलेला आहे तेलाच्या डब्याचा, त्याच्यामध्ये कोंबड्या आपल्या कुडूक बसलेल्या आहेत काय, तर ते आपण हे आणून याच्यावरती ठेवणार आहे. तर आपल्या छोट्याशा शेडमध्ये हे आपण वरती कोंबड्या ठेवणार आहे. तर हे तुम्ही बघू शकता आपण कशा पद्धतीनं कोंबड्या बसवतोय. तर आपण हे अंडे ठेवून घेतलेले आहेत. तर हे बघा अशा पद्धतीने एक एक करून अंडे आपण ठेवायचे आहेत. तर आपण हे अंडे ठेवायला सुरुवात केलेली आहे. तर आपला हा कॅरेट आहे, कॅरेटमध्ये पण आपण कोंबडी बसवतोय. तर हे कशा पद्धतीनं आपण केलेलं आहे बघा. तर तुम्ही तुमच्या फार्मवरती कसे पिल्ले तयार करता हे आपल्याला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आपल्यापाशी छोटे incubator आहेत, ते आपल्या तुम्ही यूट्यूब चॅनलवरती जाऊन बघू शकता. आणि व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर हे तुम्ही बघू शकता आपण वरती बसवलेल्या आहेत कोंबड्या, ह्याच्या खाली आपले छोटे पिल्ले आहेत, त्याच्यामुळे आपण हे असं वरती टेज बनवला आहे छोटा. तर हे तुम्ही बघू शकताय आपण असं जुगाड पद्धतीने शेड बनवलेला आहे. तर ह्याच्यात आज आपले शेडमध्ये छोटे पिल्ले मशीनमधून निघलेले आहेत, काही कोंबडीच्या मदतीनं पण निघलेले आहेत. तर ह्यात आपण कोंबडी आणलेले आहे, खुडूक कोंबडी आणलेले आहे. तर हे कोंबडे आपण इथं ठेवलेले आहे. आता थोड्या वेळानंतर ते सगळे अंडे तिच्या खाली घेईल. तर आपण आता ते खुडूक कोंबडी आणून ठेवणार आहे दोन्ही पण याच्यावरती, आणि आपण ह्याला झाकत नाही आहे, असंच ठेवणार आहे. तर आपण त्याच्या आधी पण एक आपले खुडूक बसलेली कोंबडी आहे, तर ते पण मी तुम्हाला दाखवतो. तर ह्या दोन आपण कोंबड्या आता बसवलेल्या आहेत, हे तुम्ही बघू शकताय. तर तुमच्या फार्मवरती कसं नियोजन असतं ते पण आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर हे बघा, हे आपले कोंबडी बसवलेली आहे आपण, हिच्या खाली पण अंडे आहेत. तर हे पिल्ली निघाल्यानंतर पण तुम्हाला आपल्या यूट्यूब चॅनलवरती व्हिडिओ टाकणारच आहे, तो भेटेल. भेटूया पुढच्या.